भारतीय रिझर्व्ह बँकेने खासगी क्षेत्रातील बड्या बँकांवर चांगलेच ताशेरे ओढले आहेत. पेटीएम पेमेंट्स बँकनंतर आता कोटक महिंद्रा बँक RBIच्या कारवाईची शिकार झाली. RBIने कोटक महिंद्रा बँकला नवीन ग्राहक जोडण्यास आणि ऑनलाईन किंवा मोबाईल बँकिंग चॅनलद्वारे क्रेडिट कार्ड जारी करण्यास बंदी घातली आहे. RBIच्या या निर्णयामुळे कोटक बँकेच्या शेअर्सला चांगलाच फटका बसला आणि दुसऱ्याच दिवशी कोटकचे शेअर्स 10.85% घसरून 1643 या प्राईजवरती येऊन थांबले आणि सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा शेअर हा 2% घसरला. या व्हिडिओमध्ये आपण कोटक बँकेवर कारवाई का करण्यात आली याची कारणे बघणार आहोत. तसेच या कारवाईमुळे बँकेच्या सामान्य ग्राहकांना काय फटका बसेल, तसेच एकूण मार्केटवरती याचा काय परिणाम होईल ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर clear cut marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुमचे स्वागत करतो clear cut marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वात प्रथम आपण हे बघूया की कोटक महिंद्रा बँकेवर RBIकडून ही कारवाई का करण्यात आली. RBIने जारी केलेल्या निवेदनात असं म्हटलंय की 2022 आणि 2023 या वर्षात कोटक महिंद्रा बँकेचे IT audit reserve बँकेने केले होते. या कालावधीत बँकेच्या टेक्निकल सिस्टीम्समध्ये त्रुट्या आढळून आल्या. म्हणजेच बँकेच्या टेक्निकल सिस्टम्स ह्या RBIच्या स्टँडर्डनुसार नव्हत्या आणि वारंवार वॉर्निंग देऊन सुद्धा कोटक बँकेने आवश्यक ती सुधारणा केली नाही. यामुळेच ती कारवाई करण्यात आल्याचं समजतंय. पुढे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने असं म्हटलंय की बँकेकडे ITच्या मजबूत अशा पायाभूत सुविधा नाहीत आणि रिस्क मॅनेजमेंट फ्रेमवर्क नसल्यामुळे 2 वर्षात बँकेची कोर बँकिंग सिस्टम आणि ऑनलाईन डिजिटल बँकिंग सेवा अनेक वेळा विस्कळीत झाली. त्यामुळे सामान्य ग्राहकांना आर्थिक फटका बसला. अलीकडे 15 एप्रिल 2024 रोजी बँकेला अशाच परिस्थितीचा सामना करावा लागला. त्यामुळे बँक ग्राहकांना गंभीर समस्यांना सामोरे जावे लागले. RBIनुसार बँकेचा विस्तार होत असताना तिच्या IT प्रणालीमध्ये त्रुटी दूर करण्यात ही बँक सपशेल अपयशी ठरली आहे. या प्रकरणावर एक्स या प्लॅटफॉर्मवर शार्क टँक फेम अश्नीर ग्रोवर याने सुद्धा खोचक टीका केली आहे. त्याने असं म्हटले की बँक से टेक नहीं हो पा रहा, फिनटेक से बँकिंग नहीं हो रही है. म्हणजेच बँकांकडून टेक होत नाहीये आणि फिनटेक कंपन्यांकडून बँकिंग होत नाहीये. म्हणजेच अश्नीरने यातून कोटक बँक आणि काही दिवसांपूर्वी कारवाई झालेल्या फिनटेक कंपनी पेटीएमवर निशाणा साधलाय. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ग्राहकांना येणाऱ्या समस्यांबाबत RBIने काय म्हटलंय? RBIने सांगितलंय की गेल्या 2 वर्षात ते रेग्युलेटरी बँकेच्या हाय लेव्हल मॅनेजमेंटसोबत सतत संपर्कात राहिले, जेणेकरून बँक आपल्या ITशी संबंधित उणीवा दूर करू शकेल, परंतु त्याचा काही सकारात्मक परिणाम झालेला दिसत नाही. दरम्यान क्रेडिट कार्डशी संबंधित ट्रान्झॅक्शनसोबत बँकेच्या डिजिटल ट्रान्झॅक्शन्समध्ये लक्षणीय वाढ झाल्याची दिसते.
त्यामुळेच बँकिंगच्या IT सिस्टम्सवर लोड वाढला आणि बँकेचे सर्व्हर भविष्यात ठप्प होऊ नये म्हणून आणि ग्राहकांना गंभीर समस्यांना सामोरे जाऊ लागू नये यासाठीच कारवाई करण्यात आल्याचे RBIकडून सांगण्यात आले. RBIच्या म्हणण्यानुसार बँकेच्या असल्या IT संबंधित त्रुटी केवळ ग्राहकांवरच परिणाम नाही करत, तर डिजिटल बँकिंग आणि पेमेंट सिस्टमच्या फायनान्शियल इकोसिस्टमवर सुद्धा परिणाम करतात. म्हणजेच याचा अर्थ असा की याचा परिणाम देशभरातील सर्व बँकिंग सिस्टमवर होऊ शकतो. आता पाहूया की या निर्णयामुळे इकोसिस्टम्स आणि मार्केटवरती काय फटका बसला. तर मित्रांनो, 26% स्टेक असलेले कोटक बँकेचे सर्वात मोठे शेअर होल्डर आणि संस्थापक उदय कोटक यांना या शेअर क्रॅशमधून मोठा तोटा सहन करावा लागला. कंपनीच्या शेअर्सने गेल्या 4 वर्षातील सर्वात मोठी घसरण पाहिली आहे. बँकेच्या या शेअर क्रॅशमुळे उदय कोटक यांना जवळपास 1.3 अब्ज डॉलर्स म्हणजेच 10,831 कोटी रुपयांचे नुकसान झाले. एवढेच नाही तर कोटक महिंद्रा बँकचे शेअर तुटल्याने LICला सुद्धा चांगलाच फटका बसला. कोटक महिंद्रा बँकेत इन्शुरन्स कंपन्यांचा 8.69% हिस्सा आहे आणि LICचा जवळपास 6.46% हिस्सा आहे. अशा प्रकारे टोटल इन्शुरन्स कंपन्यांना सुमारे 3,456 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. तर LICचे या क्रॅशमध्ये सुमारे 2,569 कोटी रुपयांचे नुकसान झाले. आता बघूया RBIच्या कारवाईचा कोटक बँकेच्या ग्राहकांवरती काय परिणाम होईल. देशातील बहुसंख्य लोक हे कोटक महिंद्रा बँकेचे कस्टमर आहेत. अशा स्थितीत रिझर्व्ह बँकेच्या नुकत्याच झालेल्या कारवाईचा त्यांच्यावरती काय परिणाम होणार हा मोठा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आहे. RBIच्या म्हणण्यानुसार कोटक महिंद्रा बँकेला त्यांच्या ऑनलाईन आणि मोबाईल बँकिंग चॅनलद्वारे नवीन ग्राहक जोडण्याचा आणि नवीन क्रेडिट कार्ड जारी करण्याची सेवा तत्काळ बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहे. परंतु जे ऑलरेडी क्रेडिट कार्ड कस्टमर आहेत त्यांना चिंता करण्याची गरज नाही, त्यांच्या सर्व सुविधा आधीप्रमाणेच राहतील. आता बघूया कोटक बँक आणि RBIमध्ये यापूर्वी सुद्धा काही वाद झाला आहे का. RBIकडून कोटक महिंद्रा बँकेवर केलेली कारवाई म्हणजेच उदय कोटक आणि RBI यांच्यातील हे प्रकरण काही पहिलं नाहीये. याआधी अब्जाधीश असलेल्या या महाशयांनी RBIला कोटक महिंद्रा बँकेतील आपल्या हिस्सेदारीसाठी कोर्टात खेचलं होतं. रिझर्व्ह बँकेने अशा खाजगी बँकांमध्ये प्रमोटर्ससाठी मालकी हक्क मर्यादित ठेवण्यासाठी एक नियमावली जाहीर केली होती. उदय कोटक हे या नियमावलींना कोर्टात आव्हान देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु शेवटी 2020मध्ये त्यांनी त्यांची आपली मालकी हक्क कमी करण्यासाठी सहमती दर्शवली आणि शेवटी भागीदारी कमी करण्यासाठी ते तयार झाले, ज्यातून हा वाद मिटला. या कारवाईनंतर कोटक महिंद्रा बँकेने काय म्हटलंय?
RBIच्या तडकाफडकी कारवाईनंतर कोटक बँक ॲक्शन मोडवर आली आहे. कोटक महिंद्रा बँकेने सांगितलंय की त्यांनी आपल्या IT सिस्टम्सला मजबूत करण्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीचा अवलंब करण्यासाठी पावले उचलली आहेत आणि उर्वरित समस्यांचे त्वरित समाधान करण्यासाठी ते काम करत आहेत. समस्यांचे निराकरण करण्यासाठी RBI सोबत ते काम करत राहतील असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. RBIच्या नुकत्याच झालेल्या या कारवाईवर बँकेचे CEO Ashok Vaswani म्हटले की बँक टेक्नॉलॉजीमध्ये इन्व्हेस्टमेंट ते करत आहेत आणि लवकरच रेग्युलेटरीने जे प्रश्न उपस्थित केले आहे ते सोडवले जातील. कोटक बँक प्रकरणी कारवाईचे पुढे काय होणार ते बघूया. बँकेवर लादलेल्या निर्बंधांचा आढावा घेतला जाईल असे RBIने आपल्या निवेदनात म्हटलंय. परंतु त्याआधी बँकेला RBIकडून मंजुरी घेऊन एक सर्वसमावेशक एक्सटर्नल ऑडिट करून घ्यावं लागेल आणि त्या ऑडिटमधून समोर आलेल्या त्रुटी आणि RBIच्या तपासणीत आढळलेल्या त्रुटी दूर केल्यानंतरच रेग्युलेटरीकडून केलेल्या कारवाईचा आढावा घेतला जाईल. तर आता हे बघणे महत्त्वाचे ठरेल की RBIने लादलेले हे निर्बंध किती दिवस राहतील, तसेच आणखी कोणत्या बँकांवरती RBI कारवाई करेल हे सुद्धा बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला सुद्धा बँकेकडून नाहक असा त्रास होतोच. आपल्या मेहनतीचे पैसे ह्या बँकेकडे ठेवून सुद्धा आपल्याला अनेक गैरसोयींचा सामना करावा लागतो. SBIच्या लंच ब्रेक टाईमवर सुद्धा आजही मिश्किलपणे बोललं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आणखी कोणत्या अशा मुजोर बँक आहेत ज्यांना अनेक तक्रारी करून सुद्धा ते आपल्या समस्यांचे समाधान करत नाहीत, ते कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला बँकांकडून आलेले काही वाईट अनुभव सुद्धा तुम्ही कमेंट करून शेअर करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या clear cut marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.